धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने माता रमाई बहुउद्देशीय संस्थातर्फे सिद्धेश्वर गांधीनगर ते चंद्रकला नगर परिसरात भव्य लेझिम रॅलीचे आयोजन करण्यात आले. सितारा चौक येथून रॅलीची सुरुवात झाली. या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेची पूजाविधी करून कार्यक्रमाला मंगल सुरुवात झाली. रंगीत पोशाख परिधान करून तालबद्ध लेझिमच्या गजरात काढण्यात आलेल्या या रॅलीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. युवक युवतींनी सामूहिक सहभागातून बौद्ध धम्माच्या शिकवणीचे अनुकरण करत समाजातील बंधुतेचा संदेश दिला. याप्रसंगी नगरसेवक बाबा मिस्त्री, रफिक इनामदार, अनिल वाघमारे सर, मकबूल मुल्ला, रणधीरे सर, समाजातील आधारस्तंभ किशोर गायकवाड, संजय वाघमारे, संस्था अध्यक्ष शुभम लोखंडे, खजिनदार रत्नशील शिवशरण, संकेत भैया माने, रत्नदीप बाळशंकर, सूरज लोखंडे, आनंद चव्हाण, जाधव, लखन सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.